तर सगळ्यात जास्त सपोर्ट एकतर माझे हजबंड पण करतात आणि मम्मी पण करते, पण दोन्हीच्यातला डिफरन्स मी तुम्हाला सांगते, खूप मजेशीर आहे. तर त्यामुळे यूट्यूबचं तर लास्ट पेमेंट जे आहे, जे की मला आता आत्ता 21 ते 27 तारखेला येईल, तर ते $124 आहे. पण काय करू मला कळत नव्हतं, तर मी वरती गेले शांत शांत इन the sense थोडाफार राग मला आला होता, 100% मला गिल्टी वाटतं, पण मी काय केलं तर त्या गिल्टला ब्लेसिंग्समध्ये कन्वर्ट केलं. दुसरा दुसरा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करता का? Yes, absolutely. सगळ्या गोष्टी फुल ऑन चॅलेंजेसने भरलेल्या असतात. नमस्कार, मी Kshitija आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा आपलं स्पेशली ना क्वेश्चन अँड आन्सर्सचा व्हिडिओ असणार आहे, कारण लास्ट टाइम भरपूर दिवस झाले आपण Q&Aचा व्हिडिओ जो होता तर तो घेतला होता आणि तुमचे भरपूर जे प्रश्न होते तर ते राहिले पण होते. आणि भरपूर दिवस मी बघते की कॉमेंट्सच्या खाली तुमचे भरपूर असे प्रश्न येत आहेत जे की मला वर्किंग मॉमच्या रिलेटेड येतात, म्हणजे मुलांच्या रिलेटेड येत आहेत, किंवा वर्क लाईफ बॅलन्स कशी करतेस याच्याशी रिलेटेड येत आहेत, किंवा फायनान्सच्या रिलेटेड येतात. तर म्हटलं की आज एक सेपरेट Q&A video जो असेल तर तो रेकॉर्ड करूयात. आणि व्हिडिओ चालू करण्याच्या आधी सगळ्यात पहिला सगळ्यांना खूप खूप thank you, कारण तुमच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे आपल्या चॅनलचे नुकतेच 80,000 सबस्क्रायबर्स जे आहेत तर ते क्रॉस झालेले आहेत आणि लवकरच 1 लाख सबस्क्रायबर्स होतील. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर लगेचच स्टार्ट करूयात आपल्या Q&Aच्या राऊंडला. तर काही क्वेश्चन्स आहेत जे की खूप इंटरेस्टिंग होते, तर ते मी तुमच्यासोबत आज त्याच्यावरती आपण निवांत गप्पा ज्या आहेत तर त्या मारणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न तुमचा आहे तो म्हणजे मुलांसोबत घरी काम करताना सर्वात मोठं आव्हान म्हणजे चॅलेंज कोणतं असतं? तर सगळेच गोष्टी मुलांसोबत करताना खूप चॅलेंजिंग असतात. म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत मी यूट्यूबचे व्हिडिओज रेकॉर्ड करत असते, कोर्ससाठी काही कोर्सेस मी रेकॉर्ड करत असते, कॉन्टेंट बनवत असते, त्यानंतर घरातली कामं असतात भरपूर. तर सगळ्या गोष्टी फुल ऑन चॅलेंजेसने भरलेल्या असतात. त्यामुळे असं स्पेसिफिक काही सांगणं माझ्यासाठी खूप म्हणजे कठीण आहे, कारण सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्याच गोष्टी ज्या असतील तर त्या चॅलेंजिंग असतात मुलांसोबत. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे की सोशल मीडियाच्या पलीकडे तुम्ही दुसरा दुसरा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करता का? Yes, absolutely. तर आता थोडंसं थर्ड बेबी झाल्यामुळे थोडंसं मी स्पीड जे आहे तर ते स्लो डाऊन केलेलं आहे, कारण लहान मुलांना पण तितकीच गरज असते ना आपली. तर भरपूर गोष्टी आहेत माझ्याकडे टू do लिस्टमध्ये, तर लवकरात लवकर माझे नवीन प्रोजेक्ट्स जे असतील तर ते पण तुमच्यासोबत येतील. आणि ते काय आहे ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये तसं नक्कीच मेन्शन करा. मी नक्कीच तुम्हाला माझे जे टू do लिस्टचे जे काही प्रोजेक्ट्स असतील, म्हणजे जे व्यवसाय आहेत जे की मी नवीन चालू करणार आहे कमिंग पुढच्या वर्षामध्ये वगैरे, तर ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण खूप इंटरेस्टिंग व्यवसाय आहेत ते आणि खूप इंटरेस्टिंग बिझनेस आयडियाज आहेत, ज्या की खूप जास्त चालतात, सध्या ट्रेंड आहे. सध्या असं नाही, कधीही चालतात, नेहमीच चालत राहतात. असे ते व्यवसाय मी शोधून काढलेले आहेत माझ्यासाठी, स्वतःसाठी. त्यामुळे नक्कीच तुम्हाला ते हवे असतील तर प्लीज कॉमेंट करून तसं नक्की मला कळवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन म्हणजे तुमचं युट्यूबचं पेमेंट किती येतंय? आता युट्यूबचं पेमेंट तुम्हाला माहिती आहे, युट्यूबवरती मी इतकी कन्सिस्टंट जितकी असायला हवी, म्हणजे आता 80,000 सबस्क्रायबर झाले, त्यामुळे खूप सिरियसली मी युट्यूबला घ्यायला हवं. पण काय आहे ना, लहान मुलं आहेत, जबाबदारी आहेत त्यांच्या, आणि कुठेतरी ज्यावेळी आपण प्रायोरिटी फिक्स करतो तर त्यावेळी मुलांनाच आपण फर्स्ट प्रायोरिटी जी आहे तर ती देतो आणि द्यायलाच हवी. आणि त्यामुळे कंटिन्युअसली युट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करणं वगैरे तर माझ्यासाठी पॉसिबल होत नाही आहे. तर त्यामुळे युट्यूबचं तर लास्ट पेमेंट जे आहे, जे की मला आता आत्ता 21 ते 27 तारखेला येईल, तर ते $124 आहे. म्हणजे साधारण तुम्ही जर कन्सिडर केलं ना, कॅल्क्युलेशन वगैरे केलं ना, तर साधारण 10,500च्या आसपास अमाऊंट जी आहे तर ती येते फक्त युट्यूबचं पेमेंट. कोलॅबरेशन वगैरे मी कुठलेही एक्सेप्ट करत नाही, कारण कोलॅबरेशन मला कसे येतात माहिती आहे का, जे की त्यांचे काहीतरी टूल्स वगैरे असतील ना, पेड टूल्स, तर ते प्रमोट करायला सांगतायत किंवा मग गेम्स प्रमोट करायला सांगतायत, जे की मला नाही करायचे आहेत. कारण मला माझ्या ऑडियन्सपर्यंत जितकी ओरिजिनल किंवा जितकी चांगली माहिती पोहोचवता येईल तर तितकी मला पोहोचवायची आहे. त्यामुळे मी कुठल्याही प्रकारचे कोलॅबरेशन्स आहे असे गेम्सचे वगैरे रिलेटेड तर ते एक्सेप्ट केलेले नाही आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे की अकॅडमीमधून किती पैसे मिळतात. तर लास्ट टाइम I think मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला होता तुम्हाला माझ्या पर्सनल फायनान्स रिलेटेड, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं की अकॅडमीचं असं काही फिक्स असं नसतं, पण मिनिमम मॅक्झिमम आहे. म्हणजे कमीत कमी 60-70 हजारपासून ते जास्तीत जास्त मला मिळाली होती ती अमाऊंट होती 4 लाखाची. तर ॲव्हरेजली जर तुम्ही कन्सिडर केलं तर 1.5 लाखाच्या आसपास मला अकॅडमीमधून जे काही माझं इन्कम आहे तर तो होतो. कारण बघा, मी भरपूर कोर्सेस लॉन्च केलेले आहेत, जसं की ग्राफिक डिझायनिंग आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मोबाईल ग्राफिक्स वेगळा आहे, फोटोशॉप वेगळा आहे, युट्यूब मास्टर क्लास मी घेते, त्यासोबत सोशल मीडिया मॅनेजमेंट आपण घेतोय, व्हिडिओ एडिटिंग, कॅनवा ॲनिमेशनचा तो नवीन कोर्स आपण डिझाईन केलेला आहे. तर असे भरपूर कोर्सेस आहेत. आणि सध्या ना आपली ॲप पण एक लॉन्च होत आहे, माऊली बिझनेस नावाचा एक ॲप आहे, तर तो लवकरच लॉन्च होतोय. आणि त्याचं जे काही लॉन्चिंग असेल तर ना, तर ते मी तुमच्यासोबत लाईव्ह जे आहे युट्यूबवरती तर नक्कीच ते शेअर करेन, नक्कीच त्याचे डिटेल्स जे मी तुम्हाला देईन. त्यामुळे अकॅडमी थ्रू मला एक साधारण 1.5 लाखाच्या आसपास ॲव्हरेजली जे काही पैसे असतील तर ते मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की तुम्ही ठराविक वेळापत्रक पाळता का, की वेळ मिळेल तसा काम करता? तर मी वेळ मिळेल तसा काम करते. माझं कुठलंही फिक्स शेड्यूल नाही आहे की मी सकाळी या टायमिंगला हे करेन, दुपारी हे करेन, असं काहीच नाही आहे. इनफॅक्ट मला सुद्धा माहीत नसतं की माझं नेक्स्ट डेचं काय रुटीन असणार आहे. त्यामुळे भरपूर लोक मला, म्हणजे स्टुडंट असतील किंवा बाहेरचे पण काही लोक असतील, मला विचारतात की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे तर आम्ही कधी भेटू वगैरे असं. कालच एकांचा मेसेज आला होता, ते इन्शुरन्स एजंट होता ॲक्च्युली, आणि त्यांना मला भेटायचं होतं, काही प्लॅन्स वगैरे सांगायचे होता. तर मी त्यांना बोलले की मलाच म्हणजे माहीत नसतं की उद्या मी काय करणार आहे, मॉर्निंगला माझं काय रुटीन असणार आहे, मी किती वाजता उठणार आहे. कारण सगळं आता मी रात्री ऑलमोस्ट वाजलेत रात्रीचे 12, आता मी रेकॉर्ड करायला बसली आहे.
तर सगळं म्हणजे या शेड्यूलवरतीच डिपेंड करते की पुढे काय होणार आहे. त्यामुळे ज्यावेळी जे मिळेल, जसं असेल तर त्या पद्धतीने मी काम करते. मी नेहमीच सांगते की जे कोण वर्किंग मॉम्स असतील तर स्पेशली तुम्ही पाण्यासारखं असायला हवं. जसा प्रवाह जातोय तर त्या अकॉर्डिंगली, म्हणजे घरातला प्रवाह जातोय त्या अकॉर्डिंगली तुम्ही स्वतःला जे आहे तर ते ॲडजस्ट करायला हवं. नाहीतर मग डबकं होतं आणि मग भरपूर गोष्टी तिथे साठल्या जातात. तर ते नाही होऊ द्यायचं. तर आपल्याला नदीच्या प्रवाहासारखं वाहत राहायचं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जेव्हा घर आणि काम दोन्हीची जबाबदारी जड वाटते तेव्हा तुम्ही ताण कसा कमी करता? मला तर ॲक्च्युली रोज हा जो स्ट्रेस जो आहे ना तर तो येतो. म्हणजे घर आणि फॅमिली बॅलन्स करतानाचा जो स्ट्रेस असतो ना तर तो रोजच येतो. पण तो कमी करण्यासाठी काही नाही, मुलांनाच मला प्रायोरिटी द्यावी लागते आणि त्यांनाच मग मी घेऊन बसते. आधी त्यांना शांत करते. आता पण ऑलमोस्ट 12 वाजलेत. मी 10, 10:30 वाजल्यापासून ह्या व्हिडिओच्या रेकॉर्डिंगसाठी काम करते. ऑलमोस्ट 2-3 हे कट्स पण याचे झालेले आहेत आणि फायनली आत्ता मी रेकॉर्ड करायला बसले तिन्ही मुलांना झोपवून, कारण प्रचंड त्यांनी मला दमवलं हा व्हिडिओ शूट करताना आता. कारण मी इथे खाली घेऊन बसले होते तर ते कॉन्स्टंटली व्हिडिओमध्ये येत होते, येऊ देत, पण ते कॅमेरा पण हलवत होते, तर असं होत होतं. वरती गेले, वरती गेल्यानंतर मम्मा मम्मा म्हणून रडायला लागले. तर त्यामुळे मी ठरवलं, मला इतकं स्ट्रेस आला होता की आता मी किती दिवसाने व्हिडिओ रेकॉर्ड करायला बसली आहे, पण काय करू मला कळत नव्हतं. तर मी वरती गेले शांत शांत इन the sense थोडाफार राग मला आला होता, पण मी गेले वरती निवांत त्यांना झोपवलं आणि त्यानंतर मी आता खाली आले आणि माझे जी काय व्हिडिओ असेल तर ती मी रेकॉर्ड करते. स्ट्रेस खूप येतो, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात येतो, कारण खूप डेडलाईन्स असतात, कामाच्या पण असतात, सगळ्याच असतात आणि मुलांकडे पण लक्ष देणं किंवा त्यांना त्यांच्यासाठी अवेलेबल, आता त्यांच्यासाठी मी 24 तास अवेलेबल असते, तरी पण ते रडतात मम्मा मम्मा म्हणून. तर त्यामुळे थोडंसं स्ट्रेस येतो कुठेतरी, पण असंच मग दोन्ही गोष्टी मॅनेज करता करता स्ट्रेस जो आहे तर तो निघून जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आई म्हणून आणि एक उद्योजिका म्हणून वेळ विभागताना guilty वाटतं का? वाटत असेल तर तो तुम्ही गिल्ट कसा दूर करता? 100% मला guilty वाटतं, पण मी काय केलं तर त्या गिल्टला ब्लेसिंग्समध्ये कन्वर्ट केलं. कारण मग मी बघते की भरपूर असे मॉम्स आहेत जे लहान मुलांना, छोट्या छोट्या बेबीजना ना घरी असेल, आई वडिलांकडे असेल किंवा काही तर पाळणा घरात पण ठेवून जातात. मग मी स्वतःला खूप लकी समजते की मी घरामध्येच राहून मुलांकडे छान लक्ष देऊन मी माझं काम करू शकते. तुमच्यासाठी मी कॉन्टेंट बनवते किंवा माझी Academy मी चालवते, भरपूर गोष्टी मी करते आणि घरातूनच करते. तर मला जे माझा गिल्ट होता ना तर तो मी आता सध्या ब्लेसिंग्समध्ये काउंट करते की मला वर्क फ्रॉम होमची अपॉर्च्युनिटी मिळतीये आणि वर्क फ्रॉम होममधून सुद्धा मी चांगले पैसे कमवतीये. आता त्याच्यामध्ये मी माझी भरपूर बुद्धी वापरली आहे, भरपूर कष्ट मी करते, भरपूर मेहनत मी घेते, तर ती गोष्ट वेगळी आहे. बट येस, त्या गिल्टला मी आता सध्या तरी ब्लेसिंग्स म्हणूनच काउंट करते. त्यामुळे आपण येस, रात्री झोपताना आता वाजलेत 12, तर मी वरती झोपीला गेल्यावरती ज्यावेळी मुलं झोपलेली असतात तर त्यावेळी खरंच खूप गिल्ट वाटतो की म्हणजे मी इतकं देते त्यांना, 24 तास देते, पण तरी पण कमी पडतंय असं मला कुठेतरी वाटतंय. तुम्हाला पण तसं वाटतंय का? तर ते प्लीज कॉमेंट करून सांगा. आणि स्पेशली जर तुम्ही वर्किंग मॉम असाल तर तुम्हाला असं वाटतंय का की आपण कमीच करतो आपल्या मुलांसाठी? तर मला तर प्रचंड तो गिल्ट येतोच, but still I don't know कसं होतंय. आणि मग पुन्हा नवीन दिवस येतो, नवीन गोष्टी, पुन्हा नवीन पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि नवीन पुन्हा गोष्टी ज्या असतील तर त्या चालू होतात. तर प्लीज कॉमेंट करून सांगा की तुम्हाला पण मॉम गिल्ट जो आहे तर तो येतो का आणि तुम्ही काय करता, वर्क फ्रॉम होम करता की तुम्ही ऑफिसला जाता, तर ते पण मला कॉमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या प्रवासात तुम्हाला सर्वात जास्त आधार कोण देतो? पती इन the sense husband, तुमची फॅमिली की तुमचे मित्र परिवार? तर सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त सपोर्ट एकतर माझे हजबंड पण करतात आणि मम्मी पण करते, पण दोन्हीच्यातला डिफरन्स मी तुम्हाला सांगते, खूप मजेशीर आहे. तर ज्यावेळी हजबंड म्हणजे नवरा ज्यावेळी मुलांना घेऊन बसतो, तर मला 3 मुलं आहेत, एक न्यूबॉर्न आहे आणि 2 टॉडलर्स आहेत. तर ते ज्यावेळी मुलांना घेऊन बसतात तर त्यावेळी ते दोघांनाच घेतात, म्हणजे गिरिजाला आणि राशीलाच घेतात. बेबी जो आहे छोटा तर तो माझ्याकडेच असतो, म्हणजे ओव्हरऑल घेऊन पण नाही घेतल्यासारखं असतं. मग ते बाळाला घेऊन मग जितकं मला करता येईल तर तितकं मी करत असते. पण मम्मी असली मात्र की मी तिघांना पण मम्मीच्या भरोशावरती ठेवू शकते आणि ती तितकी काळजी घेऊ शकते. म्हणजे मम्मी जितकी काळजी मुलांची घेऊ शकते तितकं कोणीच घेऊ शकत नाही. त्यामुळे मग मी बिनधास्त असते काम वगैरे, मग मी रेकॉर्डिंग्स वगैरे जे काय असतील तर ते सगळं करून घेते. मम्मी असली, मम्मी आली ना घरी की मग फास्टमध्ये माझ्या ज्या काही गोष्टी असतात टू do लिस्टला तर त्या सगळ्या मी करून घेते. माझे जी काय असतील ती आठवड्याभराची कामं एका दिवसामध्ये पण मी करून घेते ती असली की, कारण मग तितकी मदत होते की तिन्ही बाळांना ती व्यवस्थित सांभाळते. खायची प्यायची टेन्शन नसतंय किंवा ते रडलं की मला बोलवते असं नाही. मिस्टर रडलं की लगेच बोलवतात, फोन करतात. आता पण मी मगाशी एक व्हिडिओ रेकॉर्ड करायला बसले होते, गिरिजा राशी रडायला लागल्या म्हणून त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं की तुझं रेकॉर्डिंग थोडा वेळ थांबव, वरती ये आणि मुलांना झोपव, इतकं काही महत्वाचं नाहीये रेकॉर्डिंग, असं त्यांचं बोलणं असतंय. तर त्यामुळे हा डिफरन्स आहे, दोन्ही पण मला मदत करतात, पण एनर्जी जी व्हायब्रेट होते तर ती वेगवेगळी असते दोन्हींच्यातून. त्यामुळे I think तुम्हाला समजलं असेल की सगळ्यात जास्त मदत कोणाची होते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की घरून काम करू इच्छिणाऱ्या इतर आईंना तुम्ही कोणता सल्ला द्याल? तर घरून काम करणाऱ्या आयांसाठी असे काही सल्ला असं काही मला द्यायचा नाहीये, पण यस, की स्मार्ट मेथड्समध्ये, म्हणजे जितकं आता आपण करतोच, घरातून काम करतो, मला माहिती आहे लोकांना असं वाटतं की वर्क फ्रॉम होम म्हणजे खूप छान असतं, खूप कन्व्हिनियंट असतं, पण वर्क फ्रॉम होममध्ये ना खरं तर काम कमी, म्हणजे आपलं ऑफिसचं काम कमी आणि फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज जास्त असतात. त्यामुळे कुठेतरी जास्त डिप्रेशन किंवा जास्त स्ट्रेस येतो अशा केसमध्ये सुद्धा. त्यामुळे मला असं वाटतं की थोडासा मी टाईम स्वतःसाठी काढा आणि थोडंसं बाउंड्रीज सेट करत चला. तुमच्या कामामध्ये आणि तुमच्या फॅमिलीमध्ये थोडीशी एक बाउंड्री सेट करा. कुठला वेळ कोणासाठी आहे किंवा काय आहे, तर ते थोडंसं सेट करायला शिका. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे की आईंना खरंच मी टाईम मिळतो का? आणि मिळाला तर तुम्ही तुमचा मी टाईम कसा घालवता? तर मला माझा मी टाईम म्हणजे दिवसातून 5 मिनिटं मी टाईम मिळेलच अशी काही गॅरंटी नसते. पण येस, कधीतरी दुपारी मी ट्राय करते. म्हणजे काय असतं माझं दुपारचं रुटीन थोडंसं तिन्ही मुलांना एकत्र झोपवण्याचा मी प्रयत्न करते, सो that थोडासा मला माझ्यासाठी वेळ मिळतो. मग तो मी टाईम वगैरे मी काय असं छान कॉफी पीत किंवा निवांत TV बघत किंवा मोबाईल बघत नाही घालवत. तर मी टाईममध्ये जितकी प्रोडक्टिव्ह कामं मी माझी पेंडिंग कामं जी असतील तर ती करू शकते, तर तितकी कामं मी करते, नक्कीच करते. कारण मला असं काही चहा कॉफीचा असा काही फारसा आवड नाही आहे, म्हणजे घ्यायलाच पाहिजे किंवा त्यांनी घेतल्यावरती मला खूप आनंद मिळेल असं काही नाही. कारण अशी भरपूर लोकं आहेत ज्यांना मी टाईम म्हणजे चहा किंवा मी टाईम म्हणजे कॉफी लागतो, मग ते छान रिफ्रेश होतात. माझ्या घरामध्ये सुद्धा खूप अशी लोकं आहेत ज्यांना मी टाईममध्ये कॉफी किंवा चहा लागतो, पण माझं तसं काही नाही आहे. तर येस, कधीतरी ट्राय करते मी सुद्धा मी टाईम काढण्याचा, थोडीसे गाणी ऐकण्याचा. मग गाणी पण मूड वाईज असतात, त्यावेळेला जसा मूड असेल, जर मूड उदास असेल तर मी प्रेफर करते की थोडीशी सॅड गाणी ऐकायची. जर हॅपी मूड असेल तर मी छान हॅपी सॉंग्स ऐकण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे काही इमोशन्स असतात आपले स्वतःमध्ये, ठीक आहे, आपण ज्यावेळी सॅड असतो तर सॅड सॉंग्स ऐकल्यावरती जे काही इमोशन्स असतात तर ते वॉश आउट होतात माझ्या केसमध्ये तरी. I don't know तुमच्या केसमध्ये होतात की नाही होतात, पण येस, माझं तसं असतं. हॅपी असल्यावरती मी छान हॅपी गाणी ऐकते. पण मी ज्यावेळी दुःखी होते किंवा सॅड होते तर त्यावेळी मी नक्की आवर्जून जी काही सॅड सॉंग्स असतात तर ते मी नक्की ऐकते, सो that मला थोडा रिलीफ वाटतंय आणि जे काही माझ्यामध्ये तो निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब झालेली असते तर ती मी कुठेतरी थोडासा वेळ घेऊन ती मी बाहेर काढू शकते. तर तुम्ही काय करता ज्यावेळी तुम्ही उदास होता किंवा तुम्ही तुमचं मी टाईममध्ये काय करता, तर ते प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा, सो that मी सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या असतील तर त्या तुमच्यासोबत ट्राय करू शकेन. त्यानंतर पुढचं आहे की आई म्हणून तुमचं सर्वात मोठं स्वप्न कोणतं आहे? तर आई म्हणून सर्वात मोठं स्वप्न की 3 मुलांचं छान करिअर असावं, तर छान शिक्षण त्यांचं व्हावं, छान नवीन-नवीन गोष्टी त्यांना याव्यात आणि सगळ्या गोष्टींमध्ये ते छान असावेत. आता असं पॉसिबल नाही आहे की त्या सगळ्याच गोष्टीमध्ये म्हणजे खूप चांगले असतील, म्हणजे अभ्यासामध्ये अगदी इंग्लिश, सायन्स, मॅथ्समध्ये सगळ्यात 100 आउट ऑफ 100 मिळतीलच किंवा असतीलच असं नाही आहे. पण त्यांचे जे काही त्यांचे प्लस पॉईंट्स असणार आहेत किंवा त्यांचे पॉझिटिव्ह पॉईंट्स असणार आहेत. तर ॲज अ मदर मी नक्कीच त्यांना त्यांच्या चांगल्या गुणांना किंवा चांगल्या पॉझिटिव्ह पॉईंट्सना थोडंसं पॉलिश करण्याचा प्रयत्न करेन, सो that ते त्या फील्डमध्ये चककतील. मग नो मॅटर की ते एज्युकेशनल फील्डमध्येच असायला हवे किंवा डॉक्टर इंजिनियरच व्हायला हवे, कुठल्याही त्यांच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये. कारण स्पोर्ट्समध्ये जरी असतील तरी मला आवडेल की स्पोर्ट्समध्ये ते त्यांच्या फील्डमध्ये काहीतरी चांगलं करतात. त्यामुळे त्यांचं फील्ड कुठलंही असेल पण त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं करावं आणि काहीतरी सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व राहावं. तर हे मला ॲज अ मदर वाटतं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की भविष्यात स्वतःला तुम्ही कसं पाहता? एक बिझनेस वुमन, एक कोच की एक क्रिएटर? तर हा खूप अवघड प्रश्न आहे, पण येस, मी भविष्यात तिन्ही रोल्समध्ये स्वतःला पाहते. एक व्यावसायिक, एक उद्योजिका म्हणून पण पाहते, एक कोच म्हणून पण पाहते. कारण माझ्यामध्ये ते जे शिकवण्याची जी काही वृत्ती आहे किंवा माझ्याकडचं जे काही नॉलेज आहे तर ते दुसऱ्यांना सांगण्याची जी काही वृत्ती आहे तर ती फक्त आणि फक्त कोचमध्येच असू शकते. ती बुद्धी बिझनेस वुमेनमध्ये नाही राहू शकत. आणि त्याच्यानंतर काय होतं, creator. Creator in the sense मी तुमच्यासाठी बघा आता वेगवेगळे कॉन्टेंट क्रिएट करते, जसं की यूट्यूबचे व्हिडिओज मी क्रिएट करते. तर I think ह्या तिन्ही रोल्स मला चांगलेच वाटतात आणि या तिन्ही रोल्सनी मला तुम्ही ओळखलात, तिन्ही रोल्सनी ओळखलात तर मला खूप छान वाटेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे की आई म्हणून, ओके तो झालाय, तर तुम्हाला मुलांना परदेशात शिक्षण द्यायची इच्छा आहे का? तर अजिबात नाही. इनफॅक्ट मला इथे सुद्धा मुलांना जितक्या गोष्टी मी घरामध्ये शिकवू शकते, म्हणजे तितक्या गोष्टी मला मुलांना घरामध्ये शिकवायच्या. तर मी अजिबात मुलांना जरी माझ्याकडे तेवढे पैसे झाले तरी सुद्धा मी मुलांना दुसऱ्या देशामध्ये शिकायला जे आहे तर ते पाठवेन असं मला वाटत नाही. आता पुढे भविष्यामध्ये इन केस काहीतरी हायर एज्युकेशन त्यांचं असेल तर ते त्यांच्या अकॉर्डिंगली करते, पण लहानपणी किंवा कॉलेजला वगैरे मला नाही वाटत का मी हा डिसिजन घेईन. कारण मला असं वाटतंय का एकतर आपण ॲज अ फॅमिली पैसे जे कमवतोय ना तर ते फॅमिलीसाठी कमवतोय. ज्या काय आपण गोष्टी लाईफमध्ये करतोय तर फॅमिलीसाठी करतोय. त्यामुळे ॲज अ फॅमिली मला असं प्रत्येक वेळी वाटत असते की आपण सगळेजण जे आहेत तर ते एकत्रच असावे. त्यामुळे I don't think मी हा डिसिजन कधीच घेईन, कधीच घेणार नाही. येस, आम्ही ट्रीपला जाऊ शकतो, येऊ शकतो, पण शिक्षणासाठी मुलांना कधीच बाहेरच्या देशामध्ये नाही पाठवणार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन होता की ग्रामीण भागातील महिलांसाठी विशेष काही योजना आहेत का? ॲक्च्युली भरपूर गोष्टी आहेत माझ्या मनामध्ये की मला ज्या करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी स्पेशली लेडीजसाठी करायच्या आहेत. कारण अशा भरपूर महिला आहेत ज्यांना शिक्षणाची किंवा कोणत्या तरी स्किल्सची जी आहे तर ती खूप गरज आहे आणि माझ्याकडून जितकं शक्य होईल तर तितकं करण्याचा मी प्रयत्न करते आता सुद्धा, पण इतक्या लोकांपर्यंत मी नाही पोहोचू शकत आहे जितक्या लोकांना गरज असते. तर काही ऑब्स्टॅकल्स माझ्या लाईफमध्ये पण येत आहेत, मुलांमुळे वगैरे मला कुठे जाता येत नाही. पण येस, ज्या काही महिला ग्रामीण भागामधल्या आहेत तर स्किल डेव्हलपमेंटमध्ये अगदी फ्री ऑफ कॉस्ट तर कोणाला आपण शिक्षण द्यायचं नसतं, पण अगदी कमीत कमी, ठीक आहे, अगदी कमीत कमी की त्यांना ती फी भरली असं पण वाटायला नको, तर इतक्या कमी फीजमध्ये असेल तर मला असं वाटतं का स्किल्स ज्या असतील तर त्या मला त्यांना शिकवायच्या आहेत आणि त्यांना सुद्धा छान अशा गोष्टी किंवा छान अशा अपॉर्च्युनिटीज त्यांच्यासाठी घरातूनच ज्या असतील तर त्या मला तयार करायच्या आहेत, स्पेशली लेडीजसाठी. आणि नक्कीच हे जे प्रोजेक्ट्स असतील तर ते मी लवकरात लवकर चालू करेन आणि त्याचे सुद्धा व्हिडिओज जे असतील तर ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती जे आहेत तर ते बघायला मिळणार आहेत. कारण कुठेतरी मला पण असं नेहमीच वाटत असतं की जे काही मी काम करते तर त्यातला थोडाफार जो काही अमाऊंट असेल तर तो ज्यांना गरज आहे त्या क्लाससोबत जो असेल तर तो मला शेअर करायचा आहे. कारण या गोष्टी मला पहिल्यापासूनच म्हणजे लहानपणापासूनच त्या गोष्टींची मला आवड आहे की काहीतरी करायचं किंवा काहीतरी कोणाला तरी हेल्प करायची. त्यामुळे नक्कीच मी स्पेशली लेडीजसाठी जे असेल तर ते भरपूर असे प्रोग्राम्स जे आहेत तर ते कमिंग डेजमध्ये जे असतील तर ते नक्कीच चालू करेन. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन होता की व्यस्त शेड्यूल असूनही मुलांसोबत क्वालिटी टाइम कसा वाढवायचा असा विचार करता? तर येस, बिझी शेड्यूल तर सगळ्यांचंच असतं. जे काही मॉम्स बाहेर जातात कामासाठी त्यांचं पण असतं, किंवा जे काही आता घरातून मी काम करते पण तरी पण माझं बिझी शेड्यूल असतं, बट स्टील थोडा वेळ आम्ही काढतो सो that त्यांचा अभ्यास वगैरे घ्यायचा असेल किंवा त्यांच्यासोबत काही छान गप्पा गोष्टी करायच्या असतील, काही सॉंग्स त्यांचे ऐकायचे असतील, तर ह्या नक्कीच गोष्टी मी करत असते, ट्राय करत असते. अगदीच 100% मी एक परफेक्ट मॉम आहे असं पण मी नाही बोलत, माझ्याकडून पण भरपूर गोष्टी मिस आउट होतात आणि त्याचं मला गिल्ट जे आहे ते at the end of the day येतं. पण स्टील मी पण प्रयत्न करत असते थोड्याशा छान क्वालिटीज पॅरेंटिंगच्या माझ्यामध्ये बिल्ड करायला आणि त्यांना व्यवस्थित समजून घेऊन ज्या गोष्टी असतील तर त्या करायच्या. बट येस, थोडंसं कुठेतरी मला वाटतं की काम आणि फॅमिली दोन्ही बॅलन्स करताना कुठेतरी चिडचिड असेल, राग असेल, स्ट्रेस असेल, डिप्रेशन असेल, तर या भरपूर गोष्टी येतात. आणि ॲज अ मॉम किंवा ॲज अ वर्किंग मॉम या भरपूर गोष्टींना जे असेल तर ते मी फेस करत असते. आणि तुमचं याच्यावरती काय मत आहे किंवा तुमच्या लाईफमध्ये अशा गोष्टी होतात तर तुम्ही त्या कशा फेस करताय, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर I think अजून भरपूर आहेत, पण I think हा व्हिडिओ किंवा हा पार्ट जो आहे तर तो आपण आत्ताच एंड करूयात. अजून तुमचे जर काही वेगळ्या प्रश्न असतील, काही वेगळ्या शंका असतील तर प्लीज कॉमेंट सेक्शन जो आहे तो तुमच्यासाठी ओपन आहे, नक्कीच तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकताय. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे जे काही प्रश्न राहिले असतील तर ते कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक प्रश्न जो आहे मला त्याचं आवर्जून उत्तर द्यायला वाटतं भरपूर जण विचारतात. ऑलरेडी मी आधी एका व्हिडिओमध्ये जे आहे ते सांगितलेलं आहे, बट स्टील काही नवीन लोक जॉईन झालेले आहेत, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगते की तुम्ही ग्राफिक डिझायनिंग असेल किंवा फ्रीलान्सिंग फील्डमध्ये कसं आलात आणि तुम्ही कुठून शिकलात, हे मला भरपूर जण विचारतात की तुम्ही ग्राफिक डिझायनिंग जे आहे तर ते कुठून शिकलात. तर ग्राफिक डिझायनिंग फील्डमध्ये येण्याचं कारण म्हणजे मी एक छोटी कंपनी चालू केली होती हॅपी डील्स नावाची, ज्याच्या थ्रू मी होम सर्व्हिसेस जे असतात ना तर त्या प्रोव्हाइड करत होते कोल्हापूर सिटीमध्ये. तर त्याच्यासाठी मी स्वतःच असे काही पोस्टर्स वगैरे जे असतील ना तर ते डिझाईन केले होतं आणि ते पोस्टर डिझायनिंग मला खूप आवडायला लागलं व्यवसायांसाठी. आणि मग त्यानंतर मी हळूहळू डिसाईड केलं की मी जर माझ्या व्यवसायासाठी डिझाईन्स बनवू शकते फोनमधून, तर मी नक्कीच इतरांच्या व्यवसायांसाठी पण बनवून देऊ शकते त्यांना. तर त्या मुळे मी एक ती जी सोशल मीडिया ब्रँडिंगसाठी जे काही डिजिटल पोस्टर्स किंवा पोस्ट लागतात तर ते मी बनवायला चालू केलं, हळूहळू चालू केलं. तर मी काय त्यावेळेला परफेक्ट नव्हते, पण मी जे काय असेल तर ते यूट्यूब थ्रू शिकत होते. तुमचा भरपूर जणांचा प्रश्न होता की तुम्ही मोबाईल ग्राफिक्स जो आहे तर तो कुठून शिकलात. तर मी मोबाईल ग्राफिक्स जो आहे तर तो यूट्यूबवरूनच शिकलेले आहे. त्यावेळेला कुठलेही मोबाईल ग्राफिक्सचे कोर्सेस नव्हते आणि आत्तासुद्धा कुठलेही मोबाईल ग्राफिक्सचे कोर्सेस तुम्हाला I think मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहेत. तर त्यासाठी कुठेच कोर्सेस अवेलेबल नाही आहेत, म्हणून या फील्डमध्ये गरज आहे, लोकांना माहिती असायला हवं, म्हणून मी मोबाईल ग्राफिक्सचा जो कोर्स आहे तर तो लॉन्च केला. कारण मला या गोष्टी शिकताना, कारण ज्यावेळी आपण यूट्यूबवरून शिकतो ना तर म्हणजे काही गोष्टी म्हणजे त्याला सिक्वेन्स नसतो त्याचा, की ही गोष्ट झाल्यानंतर ही शिकायची मग ते शिकायचं, असं त्याला स्टेप बाय स्टेप काही नसतं. आपण कुठूनही रँडमली गोष्टी घेत असतो आणि त्या करत असतो. तर त्यासाठी मला असं वाटलं की एक स्पेसिफिक आपण कोर्स डिझाईन करूयात स्पेशली लेडीजसाठी, सो that व्यवस्थित प्रत्येकाला मी समजून सांगू शकते की अगदी म्हणजे डिटेलमध्ये लाईन कशी घ्यायची, टेक्स्ट कशी घ्यायची, कलर्स कसे घ्यायचे. या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपल्याला वाटतं का खूप सोपं आहे, पण तसं नसतं. ॲक्च्युअलमध्ये करायला गेलोत ना ते खूप अवघड असतं. पण सोबत लोकांना हे पण माहिती नसतं की हे जे डिझाईन्स तुम्ही करताय तर हे सेल कोणाला करायचे, हे विकायचे कोणाला, क्लायंट्स कसे घ्यायचे, फ्रीलान्सिंग कसं करायचे, एजन्सी कशी चालू करायची, हे भरपूर लोकांना माहिती नसतंय. आणि घरातूनच मेन म्हणजे कसं करायचं. तर त्यासाठी मला असं वाटलं का माझा एक कोर्स जो असेल तर तो डिझाईन करावा. कारण बघा मी ना कम्युनिटीला पोस्ट करत असते, कम्युनिटीला मी पोस्ट केले होते, तर त्यावेळी I don't know कोण, पण एक व्यक्ती आहे कॉन्स्टंटली माझ्या अकाउंटवरती जे असेल तर ते निगेटिव्ह कमेंट्स करत असतात. आणि I think ते त्यांचंच दुसरं अकाउंट आहे, कारण सेम ह्याच्यावरती त्यांनी दोन वेळा कॉमेंट जी आहे ती केलेली आहे. नवीनच अकाउंट आहे कोणाचं तरी, आणि त्यांनी कॉमेंट केली होती की यांचे कोर्सेस तुम्ही परचेस करू नका, वेस्ट ऑफ मनी आहे आणि हे ज्या गोष्टी शिकवतात तर त्या YouTubeवरती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. तर I know YouTubeवरती सगळ्या गोष्टी मी स्वतः YouTubeवरून शिकले आणि मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मी YouTubeवरून शिकली आहे. पण प्रत्येकासाठी तो सिक्वेन्स फॉलो करणं किंवा स्वतःमध्ये ते एक सेल्फ डिसिप्लिन मेंटेन करणं तर हे पॉसिबल नसतं आणि काही गोष्टी माहिती नसतात, मग त्या कोणाला विचारायच्या तर हे पण माहिती नसतं. तर त्यासाठी हा जो कोर्स आहे तो डिझाईन केला आहे. आणि या कोर्सची फी काही अगदीच अशी म्हणजे कोणाला न भरता येणार आहे अशी नाही आहे. 1000 रुपये फी आहे आणि I think 1000 रुपये फी 2 महिने आपण त्याच्यामध्ये शिकवतोय. त्याच्यासाठी सेपरेट टीचर्स आहेत, गायडन्स आहे, प्लस दुपारी क्लास असतात, रात्री क्लास असतात, 2 वेळेला क्लास असतात, 2 वेळेला लाईव्ह तुम्हाला तुमचे डाऊट्स वगैरे विचारले जातात. आणि I think त्याच्यासाठी 1000 रुपीज खूप कमी आहे. कारण जरी तुम्ही तुमच्या घरामधल्या 7वी 8वीच्या मुलाला जर ट्युशनला जरी तुम्ही घातलं ना तरी त्याची फीज तुम्ही बघितलात तर 700-800 रुपये त्याला फीज घेतील एका महिन्याची, एक वेळ, 1 तास 1.5 तासाची. तर त्यामुळे मला असं वाटतं की फीज खूप कमी आहे. आणि जे कोणी लोक निगेटिव्ह, म्हणजे एक स्पेसिफिक पर्सन आहे आणि खूप दिवसांपासून त्यांची मला निगेटिव्ह कमेंट माझ्या चॅनलवरती जी आहे ती येतात आणि ते कंटिन्युअसली मला म्हणजे कसं खाली ओढायचं किंवा खाली कसं खेचायचं किंवा असं म्हणजे डिप्रेशनमध्ये कसं घालवायचं या व्यक्तीला, तर असं कंटिन्युअसली त्या टाईपने कॉमेंट्स करतात, त्या इंटेन्शननी कॉमेंट्स करतात. बट मी खूप दिवस इग्नोर करत होते, बट फायनली I think 2-3 दिवसांपूर्वी म्हणजे गणपती ज्या दिवशी आले ना तर त्या दिवशी त्या व्यक्तीचे जे काही कॉमेंट्स होते ना तर त्या चॅनलवरचे मी ब्लॉक केले आणि ते ब्लॉक केल्यानंतर दुसऱ्या अकाउंटवरून नवीन अकाउंट एक ओपन केलं आणि दुसऱ्या अकाउंटवरून असे वेगवेगळे कॉमेंट्स जे असतील तर ते यायला लागले आणि त्यामध्ये सांगितलं होतं की परचेस करू नका कोर्सेस आणि हे जे आहे तर ते अवेलेबल आहेत तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये, तुमचे वेस्ट ऑफ मनी होऊन जाईल, असे कॉमेंट्स इकडे त्यांचे आले होते. तर म्हणून मी हा आज एक क्वेश्चन जो होता तर तो घेतला की तुम्ही कुठून शिकलात. मी YouTubeवरूनच शिकली आहे, पण प्रत्येकाला शिकणं पॉसिबल असेल असं नाही आणि मी कोणालाही फोर्स नाही करत का तुम्ही ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स कराच. मी जस्ट माझे जे काही पॉझिटिव्ह साईड आहे किंवा मी ॲज अ ग्राफिक डिझायनर कशी ग्रो झाले किंवा मी कसे पैसे कमवले हे मी सांगते तुमच्यासोबत, कारण माझी अकॅडमी आहे, मला त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे कोर्सबद्दल तुम्हाला सांगायचं आहे किंवा एकंदरीत मला माझ्या अकॅडमीचे जे काही ॲडव्हर्टिजमेंट आहे तर ती करायची आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या असतील तर त्या मी वारंवार माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत असते की बॅच ह्या ह्या डेटला चालू होत असते किंवा त्या बॅचमध्ये काय काय शिकवलं जातं वगैरे हे मी सगळं सांगत असते. आणि I think की तो माझ्या ओव्हरऑल ग्रोथचा किंवा ओव्हरऑल माझ्या जर्नीचा एक पार्ट आहे, त्यामुळे थोडंसं मी आता इग्नोर करते. त्यामुळे ती व्यक्ती जी आहे ज्यांनी निगेटिव्ह कॉमेंट केली होती तर त्या व्यक्तीला सुद्धा मी नेक्स्ट दुसरी व्यक्ती जी होती ज्यांनी फेक अकाउंट काढलं होतं त्या व्यक्तीला सुद्धा मी आता ब्लॉक करेन जर त्यांनी पुन्हा कॉमेंट केली तर. आता अजूनपर्यंत मी केलेलं नाही ब्लॉक, पण पुन्हा कॉमेंट केली तर मी नक्कीच ब्लॉक करेन. तर I hope या क्वेश्चन अँड आन्सर्सच्या सेशनमधून भरपूर गोष्टी तुम्हाला समजल्या असतील.
आणि खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरला असेल. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जी बेल आयकॉन आहे तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. जास्तीत जास्त महिलांसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, सो that प्रत्येकाला वर्क फ्रॉम होमचे भरपूर अपॉर्च्युनिटी असतात आणि त्या नक्कीच तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. Thank you so much. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. पुढच्या पार्टमध्ये जे असतील तर तुमचे कॉमेंट्स आपण कव्हर करूया. Thank you so much. Bye.